तर इथे आपण बघू शकतो की Paradiso Softwareचं हे एक प्लॅटफॉर्म आहे जे की AIशी काम करतं किंवा AIच्या मदतीने काम करतं. तर यामध्ये आपण बघूया की आपण कोर्स कसं काय क्रिएट करू शकतो. आता प्रत्येक गोष्टीला शिकवण्यासाठी त्याच्या पहिले त्याची ट्रेनिंग केली जाते किंवा मग त्याचा अभ्यास केला जातो, त्याची शिकवण दिली जाते. तर ही सगळी जी शिकवण आहे किंवा ही जी आहे ती आपण कशी देऊ शकतो, तर आपण ते एखाद्या कोर्सच्या सहाय्याने किंवा मग कुठल्या तरी एका क्लासच्या सहाय्याने देऊ शकतो. आता आपण बघतो की D.Ed शिक्षिका किंवा शिक्षक जे असतात त्यांना प्रत्येक करिक्युलमची शिकवण दिली जाते किंवा ट्रेनिंग दिली जाते. तर या ट्रेनिंगसाठी त्यांनी कोर्सेस क्रिएट केलेले असतात किंवा एक अभ्यासक्रम बनवलेला असतो की ज्या अभ्यासक्रमानुसारच त्यांना तो जो नवीन करिक्युलम आहे तो शिकवला जातो. तर अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये किंवा वेगवेगळ्या विभागांमध्ये असे कोर्सेस बनवून त्यांना अभ्यासक्रमाला किंवा मग ट्रेनिंग करायला सहाय्य करू शकतो. तर आपण बघूया की AI आपली कोर्सेस किंवा हे ट्रेनिंगचे जे अभ्यासक्रम आहेत ते बनवण्यासाठी कशी मदत करेल. तर सगळ्यात पहिले तर इथे आपण क्रिएट कोर्सवर जाऊया. आता तुम्ही इथे बघू शकता की इथे पहिलेपासूनच भरपूर सारे कोर्सेस बनवून ठेवलेले आहेत. तर हे इफेक्टिव्ह कम्युनिकेशन, आता आपण बघू शकतो की इंग्रजी ही भाषा खूप जास्त प्रमाणात महत्त्वाची झालेली आहे. तर आपण आपलं भाषाच नव्हे तर कुठल्याही भाषेमध्ये संभाषण करण्याचा आपल्याकडे जो इम्पॉर्टन्स आहे तो खूप जास्त आजकाल वाढत चाललेला आहे. तर महत्त्व जे आहे संभाषणाचं ते आपल्याला या कोर्समधून समजण्यात येते. तर आपण ना आता एक नवीन कोर्स तयार करणार आहे की जो आपल्याला मदत करेल समजून घ्यायला की कशा प्रकारे आपण काही क्षणांमध्ये, काही मिनिटांमध्ये एक खूप सुंदर असा सुरेख असा कोर्स तयार करून घेऊ शकतो. आता इथे तीन ऑप्शन्स आहे आपल्याला, empty course, generate course, using AI आणि इम्पोर्ट कंटेंट. तर इथे इम्पोर्ट कंटेंट म्हणजे काय की आपण PPT, PDF, आपलं डॉक किंवा मग कुठलंही स्क्रीन रेकॉर्डिंग जर असेल तर ते आपण यामध्ये टाकू शकतो आणि त्यावरून आपण छोटे छोटे का होईना पण असे कोर्सेस किंवा क्लासेस किंवा नोट्स तयार करून घेऊ शकतो की ज्याच्यावरून समोरच्याला आपल्याला काही शिकवता येईल, काही सांगता येईल, काही समजवता येईल. तर हे जे कोर्सेस आहेत ते काही अशा प्रकारे बनवून मिळतात. आता हा जो कोर्स आहे त्याच्यात आपण बघूया.
आपल्याला अतिशय असं आश्चर्य वाटेल, आपल्याला अतिशय आश्चर्य वाटेल की हा जो पूर्ण कोर्स आपल्यासमोर जो दिसतोय तो पूर्णच्या पूर्ण AIने बनवलेला आहे. तर यामध्ये आपण टेक्स्ट टाकू शकतो, मीडियामध्ये image, video, audio, spokesperson व्हिडिओसुद्धा आपण टाकू शकतो. त्यानंतर डिझाईन्स आपण टाकू शकतो, इंटरॅक्टिव्हिटी टाकू शकतो. त्यानंतर क्विझेस आपण त्याच्यात टाकू शकतो. क्विझेस म्हणजेच काय की परीक्षांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर त्याच प्रकारे आपण आपल्या कोर्सला इंटरॅक्टिव्ह बनवण्यासाठी किंवा मग संभाषित बनवण्यासाठी त्याच्यामध्ये प्रश्न टाकू शकतो. तर मग ते कसे आहे की एका प्रश्नाला 4 उत्तरे दिली, त्यातलं एक कुठलं तरी निवडायचं आहे आपल्याला, तशा प्रकारचे, किंवा मग रिकाम्या जागा भरा अशा प्रकारचे प्रश्न आपण इथे टाकू शकतो. आणि एवढंच नव्हे तर तुम्ही एका भाषेमधून दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेटसुद्धा करू शकतो. त्या गोष्टीला आपण एका भाषेमधून दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेट पण करू शकतो. तिसरं म्हणजे आणखी म्हणजे आपण AI tutor जो आहे तो पण यामध्ये वापरू शकतो. तर आपण याचा प्रिव्ह्यू बघूया की ज्याच्यामध्ये आपल्याला कळेल की कशा प्रकारचा कोर्स आपण AIच्या माध्यमातून सहजासहजी बनवू शकतो. आता बघू शकता तुम्ही की इथे हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे दिलेला आहे. किती मिनिटांमध्ये आपण तो पूर्ण करू शकतो ते सुद्धा दिलेलं आहे. तर आपण इथे स्टार्ट करूया आणि कोर्सचं नाव आहे effective communication.
In this lesson, we'll learn about communicating well. It's important both at work and at home. We'll understand what good communication is and why it's important.
आता इथे ही जी बाई बोलतीये हिच्यामध्ये आपण ते जे माहिती आहे ती तिच्यामध्ये पुरवल्या गेली आहे, तिथे तिला दिल्या गेलेली आहे आणि त्या प्रकारे तो व्हिडिओ जनरेट केला गेलेला आहे, व्हिडिओ बनवला गेलेला आहे आणि तो या कोर्समध्ये टाकलेला आहे. आता इथे आपल्याला या बाजूला AI tutor सुद्धा दिलेला आहे. या ट्युटरला तुम्ही कोर्सच्या मध्यभागी कधीही कुठलाही तुम्हाला प्रश्न पडला तरी तो तिला विचारू शकतो. जसं आता आपण हिला विचारूया, What is effective communication?
हिला विचारूया, What is effective communication? तर इथे तुम्ही AI ट्युटरच्या मदतीने सुद्धा कुठलाही तुम्हाला प्रश्न असेल, कुठलाही काही अडलं तुम्हाला कोर्स बघता बघता किंवा तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करता करता, तर तुम्ही तो इथे सहजरित्या विचारू शकता. आणि हा पूर्ण कोर्स जो आहे तो 15 स्लाइड्सचा आहे. तुम्हाला इथे दिसतंय की किती मिनिटांमध्ये तो पूर्ण होऊ शकतो, काय आहे. तर अशा प्रकारे खूप कमी वेळामध्ये सहजासहजी आपण लांबीतले लांब कोर्स किंवा छोट्यातले छोटे कोर्स बनवून अभ्यासक्रमाला खूप खूप सहज सोप्या रीत्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना समजून सांगू शकतो किंवा ट्रेनिंग देऊ शकतो. तर हे आहे एक फीचर पॅराडिसो सॉफ्टवेअरच्या Paradiso AIचे.